कोणकोणती फुसफुसत मालग्या इला मालग्या इला? मालग्या नाही, माली म्हणा माली. मी माली असतंय माहित आहे तुमका? होय, ह्यो घो धड नाही ना माझो, म्हणून सगळी मालग्या मालग्या म्हणतो. नाही तर कोणाची हिंमत होती चांगलो घो असतो तर? हो? तरी पण ही बोलतली मालग्या इला मालग्या इला. मी सगळ्यांका बघतोय, मी बघून घे ना तुमका. हा, माझो घो नुसतो सोरो खातलो आणि मेलो थंय पांदीत पडान रावतलो. ए कोणतो कोणतो तुझ्या आयक नाव सांगतले माहिता? कोणता तो बाट्टा पांदीसून? हो, माझो घो जर धड धड असतो ना तर कोणाक सांगा नको होता. ह्यो ह्यो ना आता हा ना घो सोरो पिता लय चौथो हा तो, पहिलो नाही हा. पहिलो लय विचारो चांगलो होतो, पहिलो लय चांगलो होतो तो. नंदो हा ना नंदो, त्यांनी जुळवून दिलेल्या, लय लांबचो होतो तो. माझ्या बापाची सांगल्या नंद्या, ए नंद्या माझ्या पोराक काय असलं तर बघ रे. होय, मग त्याने आमका माका जुळवून दिल्या माझ्या बापाशी. तो तकडा लांबचो होतो बिचारो, सोरो बिरो काय खायचो नाही. एक दिवशी लय आजारी पडलो, लय म्हणजे खूप लय आजारी पडलो आणि घरात वळाय झोपलेलो. झोपलेलो तर काय झालं, माका म्हणता गो मालग्या हकडे गो हकडे. तो बघ म्हणता माका यम दिसता, तो बघ समोर यम दिसता. त्यांनी रेडो ना त्या फणसाच्या झाडाक बांधल्या ना आणि येता माझ्याकडे म्हणाक लागलो. म्हणता तुम्ही काही घाबरा नको म्हटला, मी असताना यम का यमाचो बापूस पण येवचो नाही. आणि म्हणून मी त्यांच्या उशाक बसान रावलोय, बसान रावलोय, दारा खिडके शाप लावून घेतलंय. म्हणता आता मी दारा खिडके लावून घेतलंय ना, आता यम अजिबात आतमध्ये होतो नाही. आणि म्हणून मग काय केलं, हे कापाक लागले, कापाक लागले. म्हटलं हे कापतात किती, यांचो जीव बीव जाता की काय, म्हणून त्यांचे हात आणि पाय बांधून ठेवलंय. हात पाय बांधलोय तरी पण जोरा जोरा श्वास घेऊक लागले. म्हटलं आता काय करू, म्हणून एक भानशोरा घेतलंय आणि त्याच्या तोंडात कोंबून दिलंय. म्हणता तोंडात प्राण बिन गेलो तर असो. थोड्या वेळान परत खासावीस झाल्यासारखे परत करूक लागले. मग काय केलंय, त्यांचा नाक आणि तोंड दाबून धरलंय. म्हटलं नाकासून प्राण गेलो तर. थोड्या वेळान म्हातारो खडखड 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 केल्यान, पाय बी हलवल्यान आणि थोंड पडलो. म्हटलं काय करायचं, काय गे बाई काय झालं. मी बाहेर जाऊन बॉम्ब मारून दिलोय, माझो म्हातारो मेलो म्हणान. सगळी बायका जमा झाली, काय गे कसो मेलो, ह्या त्याच्या तोंडात काय भाईश्वर्यासारखे. म्हणता काय सांगा म्हटला, अगो तुझ जीव जाय होतो ना, हाताक येता काय होतो, हाताक येता, ह्याच्या हाताक भानशो राहिला तरी खाले. असं झाला तो मेलो. मी परत बाबाशीकडे गेलोय, म्हटलं बापाशी माझो घो गेलो रे, आता म्हटलं माका दुसरं बघून दी.
दुसरो दुसरो ना त्या नितल्यान बघून दिल्यान. दुसरो बिचारो त्याच्यापेक्षा चांगलो होतो, बिचारो जरा गरीब होतो. मी मी ना वळयसून ना वळयत माझ्या खिडकी होती, त्या खिडकी असून त्यांका असं बघलंय बघलंय तर पाच दिवसून सगळे चलत होते ना. <laughs> येतो काय पाय जाग्यार नाही राहत होतो, पाच दिवसून सगळे चलत, आकाडो पेचीतच आमच्या खळ्या दिलो तो, खळ्या दिलो. बरा काय झाला, माझो बापूस बिचारो साधो, म्हटलं आता पोरग्याक बघू येणार म्हटल्यावर चार पाच माणसं येणार, हे जवळजवळ पंचवीस जण इले. आता करायचा काय? आता नितल्याचे माणूस म्हटल्यावर आपण त्याका असेच पण पाठवू शकत नाही. म्हणून माझ्या बापाशीन काय केल्यान, भात होतो भात, तो भात तसंच ठेवल्यान आणि डाळीत ओतल्यान पाणी आणि एक मोठा पान घेतल्यान केळीचा, त्याच्यावर भात पसरल्यान आणि त्याच्यावर डाळ पलटी केल्यान. ह्यांका सगळ्यांका सांगल्यान चार हात्यान बसा आणि व्हया तेवढा जेवा, व्हया तेवढा जेवा. म्हटल्यार हे सगळे जेवूक बसले, जेवूक बसले. पण जो नवरो मुलगो होतो ना तो बाबा पाच पाच मिनिटांनी हकडे तकडे बघित होतो. म्हटलं नक्की झाला काय, खळ्यात जेवूक बसलेले ना, नक्की झाला काय? ते ह्याच्या धोत्रात गेलेलो ढेपो, ह्याका कसला जेवण गोड लागता. ह्याका ह्यो बाबा गेलो आमच्या टाकयेर गेलो आणि नळाचा तर पाणी काढूक लागलो, थैना तो नुसतो आपला धोतर सोडून आकाडो पेचून पान दिसून खयच्या खय गेलो तर समजला पण नाही. असा झाला व दुसरो गेलो. असा करता करता तिसरो बाबा बघल्यानी, तिसरो बाबा बघल्यानी माझा लगीन झाला त्याच्याबरोबर, तिसऱ्या बरोबर. त्याच्या घराकडे गेलं, बघतोय तर काय, त्याचा घर नुसता भरलेला, घरात जवळजवळ साठ सत्तर बिवळे, दहा बारा कपाटा, असा काय काय भरलेला होता. माका वाटला ह्यो लय मोठो सावकारा, म्हटला ह्याचा आणि माझा आता आयुष्यभर म्हटलं काय बघू नको, ह्यो माणूस चांगलो, एवढो सावकारा, एवढ्या ह्याच्या घरात एवढा सगळा असा. मग आता बघूया म्हटला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, जाता माणूस येता वाडीतला, एक बिवळो उचलून घेऊन जाता, एक एक बिवळो उचलून घेऊन जाता, असा करता करता एक जण कपाट उचलून घेऊन जाता, एक पेटी उचलून घेऊन जाता, एका असलेला नसलेला कळशी भांडी उचलून घेऊन जाता. म्हटलं नक्की चालला काय, आपण आपण काय घरचा नवीन माणूस, आपण विचारणार कसा? मग तरी पण धीर करून विचारलंय, गे ताई हैता काय गे घेऊन जातोस? ताई म्हणता, अगो माय रे कोणाचा या माझा, ह्या तुझ्या घोवान तुका दाखवूसाठी हय या सगळा भरून ठेवलेलं, ह्या त्याचा नाही हा, तुझो घोवा ना तो लय गरीब हा. असा म्हटल्यार घोवान माका जा काय दिलेल्यान थंय ठेवलंय आणि वाटेक लागले नी परत हय इलय, परत हय इलय आणि ह्यो साधारण चौथो केलंय, चौथो केलंय ना चौथो हा बरो भंगलो सोरो सोरो मरणाचो खाता आणि पांदीत पडा नसता. पांदीत पडा किती वेळा सांगलंय, अरे माझ्या मापाशी तो सोरो खाऊ नको, दारू पिऊ नको, नाही तर एक दिवशी मरतलच आणि माका ते पाचव्या लगीन करूचा लागतला. तू मेलस तर झालास पण माका पाचव्या लगीन करूचा लागतला. माझ्या बापाशी किती खर्च, आधी आधीच चार केल्यानं त्याच्या चार लग्नाचा खर्च झालो, आता पाचव्या परत करूचा लागला तर त्यातल्या त्यात आपका नाही होतात पोरा पोरा नाही होतत, म्हणून खयचो देव बाकी ठेवलंय नाही. जो जो सांगा थंय थंय देवाक गेलंय. पण ह्यो आता त्याचो आवाज येता वाटता, ह्यो आता ह्यो धडपडत येतो, बघूया कोण येता तो, खंय ना येता तो.
कोण रे? ए, कोण तो? सोमगो पडवो इलो, सोमगो पडवो इलो म्हणता तो. कोण रे? माझ्या बारशाचे घुगरे खाला काय रे? हा,
इलो इलो
वट वट पिळे तर दूध नाही येऊचा.
चालू आहे.
या बघा, या आमच्या जिंग्याचा बघ वास बघ मस्त याचा. दूध धुतल्या वास अजिबात येणार नाही. या आमच्या माळयेकर आण्याचा बघा, त्याच्यासारख्या लांबडा. हा,
सगळ्यांनीच काढून घेतलं की काय?
आणि ही पॅन्ट पण बरी आहे नंद्याची, पटो पण पण भारी आहे बघा कसो तो पॅन्ट बस हा बरी, पण हे हयली ना एअर इंडियाची पॅन्ट हा कंपनी झाले. या गेला खय काय गो गो मालग्या गेला खय?
कोण या मालका?
ह्याचा कसा माझी पाठ फिरली ह्या शेजारी फुतू फुतू, त्या शेजारीकडे फुतू फुतू वरून माझा केला ना भुतू फुतू. आता हाक मारतले काय गो मालग्या, गो मालग्या.
काय झाला रे बोमटा? ए म्हाताऱ्या,
घोवा कसा घो इलो का कसा शेरभर पाणी द्यावा, तांबेवर पाणी द्यावा, या या बसा म्हणा. होया तुका आवशी बापाशीन काय शिकवले नाही की काय?
माझो घो आधीच माझो घो आधीच तांबयोभर घेऊन येता, मग अजून इल्यार कशाक अजून देऊ भया?
तांब्यावर घेतोय माझ्या पैशाची घेतोय, लोकांच्या पैशाची घेत नाही.
मी काय म्हणतोय मग माझ्या पैसे माका दे आणून पैसे, तू घो असास ना माझो.
हे आता देतलय, हे आता पैसे देते तेव्हा तुकाच आणून देतले. मग
सोरो तो सोडून द्यावा म्हणून सांगते किती मग काय हा?
ह्यो सोरो हा, ह्यो सोरो तुका माहिती हा, या लोकांका वाटतं याच्यात पाणीचा म्हणून.
मग होय काय
तुका सोरो पिल्याचे फायदे तुका माहिती आहे काय?
काय काय फायदे काय फायदे?
सोरो पिणाऱ्याच्या घरात चोरी होणार नाही.
कशी काय कशी काय चोरी होणार ना?
काय तो आधीच सोरो इकून दागिने जरी दागिने इकून आधीच खाली झालेलो असतो तो.
आलो आधीच खाली झालो त्याच्या घरी चोरी होणार नाही.
हा, आणि सोरो पिणाऱ्याच्या माणसाच्या कुत्रो अंगार येणार नाही.
अजून कसं काय?
त्यांका माहिती आहे ह्या लजाट बनलं तर मी काय उठत नाही.
अच्छा, अजून काय फायदा?
हा हा, आणि पुढचं काय मला माहिती नाही.
अजून काय फायदा? होय का?
हा, तू
काय काय म्हणतो?
काय पाणी देवचा सडकून गजाली मारीत बसलंस माझ्या बरोबर.
हा पाणी काय तुका कायच देतलंय नाही.
हा, ये या बसा, मागा मनाची पद्धत नाही तुझ्याकडे.
मी म्हटलं असतं मग हायता हायता सकाळी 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 बघशाल, संध्याकाळी बघशाल, ते हेका सोबती घेतात विकासाक आणि खंय जाऊन बसतात आणि काय काय करतात.
मग
हायता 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 अशी घाणेरडा हायता, वाईट हायता. मग तुमच्या ह्याच्यामुळे हायती पोरा होत नाही आपल्याक माहित हा.
गो पोरा म्हणा काय माझ्या हातात हा, तर देवाच्या मनात होया तर पोरा होतली, त्यांनी सांगल्यानंतरच पोरा होतली.
मग कोणाच्या आता? होय काय? असा काय आम्ही आता सगळ्या सांगल्या नाही त्यांनी किती किती आम्ही कमी देव केलं.
तू खायच्या देवाकडे गेलं?
खयच्या देवाकडे म्हणजे
अगो देवाकडे गेलं नाही असा ना
तकडे तकडे साळशेत गेलेलं
सगळ्या देवांकडे फिरायला गेलोय. देवा देवाक काय थंय जाऊन काय पोरा नाही होत म्हणून सांगतेल हा?
साळशेत. मग मग काय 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 सांगलं
देवाकडे गेलोय नाही काय, सगळ्या देवांकडे पंचक्रोशीत खयचे दशक्रोशीत ठेवलंय नाही देव.
मग देवान काय सांगलं तुका देवान?
हा देवान काय सांगल्या, देवाक काय पोरा नाही होत होत नाही म्हणून विचारतलं.
काय मग काय विचारलं?
देवाक विचारले मग मध्ये प्रश्न, देवा पंधरा वर्ष झाली लग्नाक माझ्या अजून पाळणा हलत नाही.
काय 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 मोगम मोगम मध्ये काय विचारलं? हा हा होय
देवान माका सांगल्या
हा
बावडी खणाक जा.
वा वा. देवान सांगलं बावडी खणाक घे म्हणा.
तो तो हा बावडी खणाक घे ना इलय.
मग तू खणलं? हा
देवांका सगळ्या गाराणा घातलंय, गाराणा घातलंय आणि बावडी खणाक म्हणतोय स महिने बावडी खण खण खणते पाणीच लागत नाही.
हा आणि बावडी खणा घेतलं. मग परत देवाकडे गेलास ना?
हा
परत देवाकडे गेलास ना विचारू?
परत नाही जाव, परत तू बाप तू तू सांगलंस ना माझा बापूस जातो लो, माझ्या बापासून विचारलं मग मी कशाक परत जातोय?
मग हा हा. अरे मी पण देवाकडे गेलेलो.
हा हा
देव काय म्हणता माहित हा? देवाकडे गेलोय तो गावकार होतो कोणतरी. हो देवाकडे गेला आणि देव काय म्हणता माका?
काय
म्हणता मालग्या तुका पोरगी होत नाही म्हणून तू आज माझ्याकडे येईलस, पण पण तुझो घोव पण इल्लेलो, तुझो घोव पण इल्लेलो.
हा बोल.
घोवाक मी सांगले बावडी खणाक घे, पण तुझ्या घोवान बावडी खणल्यान खणल्यान कशी झरो रावलो पुढे आणि बावडी खणत रावलो मागे, आणि मग पोरा कशी होतली?
अगं होय गो होय, मालिके तसाच झाला माझा विसरले जरा ह्याच्यात काय समजलं
मी या ना मी पण देवा विचारलं म्हटलं पोरा कशा होत नाही? तर देवान काय सांगल्यान माहिती काय?
काय सांगले?
म्हणतात धूर चांगलो होतो असलो ना, आग आग चांगली व्हायची असली ना तर लाकूड चांगला वया, मोठा चांगला लाकूड घेऊन ये आणि नाणी एक लाव, मग चांगलो धूर होतो म्हणाक लावलो देव.
हो मोठा लागून आणून आणि पण तेवढीच होई.
हा चला मग बघूया आम्ही, चला पुन्हा दुसऱ्या देवाकडे जाऊया. पण काय असा देत माका ना रात्री स्वप्न पडलेला, माका स्वप्न पडलेला
कसला सपान
माका रात्री स्वप्न पडला, माझ्या स्वप्नात आये इल्लली.
हा.
आये म्हणता गो मालग्या किती वर्ष झाली इलच नाही माहेराक, तू माहेराक ये.
हम्म.
म्हणून मी आता मा- माहेराक जातलोय.
खडे माहेरा बिहेराक जाऊ काय भेटा नाही. माझ्या घरात काय कमी हा?
तुझ्या घरात कायच कमी नाही हा. सगळा जास्तच हा.
काय कमी आहे? तांदूळ गोड तर तुका सांग.
अरे तुझ्या घरात तांदूळ हा पण गोटो नाही हा. डाळ असली तर भात नाही, मीठ असलं तर पीठ नाही. अरे तुझ्या घरात असा तरी काय?
अगो हाडाची कारदाणी बघ अशी.
आणि मी काय खातोय?
तू झाला बरा झालंच कुंभियासारख्या.
हो ते खंय खंय असे कलमाचे आंबे भेटतात ना, ते आंबे खाऊन खाऊन माझं साधारण जाड झालोय.
हा.
आणि फणस होत.
फणस ते फणस खाऊनच झालंच ता फुगलं फणसासारख्या.
मग नाही तर तुझ्या तुझ्या विश्वासावर राहिलं तर उपाशी मारा कोण.
आता हय बस.
मी बसतलोय ना, मी कशाक बसा?
मग अगो बस जरा, म्हातारपणात जवळ बसायचा असता.
काय हो सांगा नको, म्हातारपणा जवळ बसायचा नसता.
अगो म्हातारपणात जवळ बसा, दांडगे पाण्यात खऱ्या जातात माझ्याकडून.
काय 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 हो सांगा नको, तुमका हे म्हातार चाय लागले होत.
हो. हा मी काय म्हण
मी मी काय म्हणत होतोय, मग आईने बोलवलं ना, मी आईकडे जातलोय.
खडे आहे कडे आईकडे बियेकडे काय नाही.
आईकडे जातलोय. मग
माझा घर भरान दार वत्ता, घर भरान दार वत्ता.
काय म्हणत? कशाने वत्ता?
पाणी या नसा ते ना तर धान्या नसा ते तुका आईकडे जाऊक भेटायचा नाही.
नाही जाऊ दिला तर मी जा असं तुमका आय सांग ऐकान जातलंय काय? तुमका न सांगता जाईल मी, सकाळच्या आठची एस टी पकडून जाय.
खंय जात रस्ता बघतोय मी.
काय म्हणत?
दांडको घेऊन जाऊ पाठीमागे घेऊ पाटल्या दाराक.
काय करशाल तुम्ही? ठेवीन कंबार बोडून तुमची. हो ऐकलाच नाही तर ठेवीन कंबार बोडून आ वाकडो करून ठेवीत बा ह्याच्या खाली बा कात्र वाय.
ता जाऊ दे. हे काय सांगतय तुका जाऊक भेटायचा नाही.
आ आ आ आ
तुका जाऊचा असा तर कायमचा बापाच्या घराक जाऊन राहू.
मी कायमचा जाऊक तयार असं.
परत तुका तोंड दाखवायचा नाही माका.
ठीक आहे, असा जर तुमचा असत ना तर मी काय ऐकतलंय की काय? माका कोणाव भेटात,
जा जा कोणाकडे तर जाऊन राहू जा.
माका कोणाव भेटात, तुका कोण भेटला?
कोण बघूया कोण भेटत तर तुका. त्याची तंगडी म्हणून जाईल तुझी तंगडी म्हणून जाऊ रे.
माका कोणाव भेटात, मी जातोय, मी आईकडे जातोय.
हा हाय हाय हाय.
लाल बागेची हवा मला दाखवा हो, लाल बागेची हवा मला दाखवा, जाई मोगरा.
लाल बागेची हवा मला दाखवा, लाल बागेची हवा मला दाखवा.
मला मैसुरी शालू हिरवा हो, मला मैसुरी शालू हिरवा, माझ्या हातात लाल केरवा. मला मोटर गाडी मध्ये बसवा हो, मला मोटर गाडी मध्ये बसवा, पुण्या शहराची हवा मला दाखवा. मला शिमग्याचा सण गुढीपाडवा हो, मला शिमग्याचा सण गुढीपाडवा, रंग मातीचा बेत आज ठरवा. मला बागेची हवा मला दाखवा हो, मला बागेची हवा मला दाखवा. मुजरा लेना मेरा, मुजरा लेना मेरा, मैं तो हुजूर तुम्हाला. मुजरा लेना मेरा, मुजरा लेना मेरा, मैं तो हुजूर तुम्हाला. डप झालं तुना, डप झालं तुना, पोऱ्या नाचे भीमा खान. डप झालं तुना, डप झालं तुना, पोऱ्या नाचे भीमा खान. गडी आम्ही चौघे जण, गडी आम्ही चौघे जण, विधले अवघ्याला वाटून. गडी आम्ही चौघे जण, गडी आम्ही चौघे जण, विधले अवघ्याला वाटून. पहिला अग्रमान, पहिला अग्रमान आमच्या हातात दिली पान. पहिला अग्रमान, पहिला अग्रमान आमच्या हातात दिली पान.
पहिला तुला मान, पहिला तुला मान, आमच्या हातात दिले पान.
अफाट वैगुण गातो, अफाट वैगुण गातो, मंगळवार पेठेमध्ये राहतो.
अफाट वैगुण गातो, अफाट वैगुण गातो, मंगळवार पेठ राहतो.
अफाट वैगुण गातो, अफाट वैगुण गातो, मंगळवार पेठेमध्ये राहतो.
अफाट वैगुण गातो, अफाट वैगुण गातो, मंगळवार पेठ राहतो.
उतराले ना मेरा, उतराले ना मेरा.
राय तुम्हाला.
राम राम. थाप थाप महाराज दिगंबर वनवासी, वनवासी, करतो नमस्कार त्यासी.
आमचा सलाम एवढाची, आमचा सलाम एवढाची.
देशमुख देसाई पाठक पांड्या सकळाची, वेडे वाकुडे काने घालो, वेडे वाकुडे काने घालो.
नाही ज्ञानराज मजला, नाही ज्ञानराज मजला.
एक विचार योगिनाथा, एक विचार योगिनाथा.
रायाची मंडळी, रायाची मंडळी.
आघाडीचे प्रामुख्य कोणती मुठे वैद्याची.
दिगंबर वनवासी, दिगंबर वनवासी.
राम राम. सुख करता दुःख हरता.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.